नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी रेमेडी सांगणार आहे की बरेच जण म्हणतात की मी बरेच कष्ट करतो पण मला यश मिळत नाही, बऱ्याच दिवसाची रखडलेली कामे ही पूर्ण होत नाही, जे काम पूर्ण होण्यास वाटत आहे ते काम पूर्ण होत नाही आणि करिअरमध्ये मनासारखी ग्रोथ होत नसेल तर यामागे शनिदेव असण्याचे मुख्य कारण आहे. तर मित्रांनो, जी रेमेडीज आज तुम्हाला सांगणार आहे तीच रेमेडीज ही लाल किताबमध्ये सुद्धा दिलेली आहे. रेमेडीज ही अतिशय सोपी आहे, एकदा करून बघण्यास काहीच हरकत नाही, पण शेवटी कष्टाला पर्याय नाही. तर मित्रांनो, काय करायचे आहे, दुकानातून एका अमावस्याला एक असं कुलूप घेऊन यायचं आहे. कुलूप छोटं असेल तरी चालेल आणि ज्या व्यक्तीला त्रास होत आहे, ज्या व्यक्तीची रखडलेली कामे ही पूर्ण होत नाही, तर त्या व्यक्तीच्या घरातील एका सदस्याने एक अमावस्याला एक कुलूप घेऊन यायचं आहे आणि संध्याकाळी सात वाजता त्या व्यक्तीच्या समोर पूर्व पश्चिम उभे राहून हे कुलूप असं चावीने बंद करायचं आहे. म्हणजे हे जे कुलूप आहे हे कुलूप शनीचं कारक आहे आणि याची जी चावी आहे हे केतूचं कारक आहे. हे कुलूप बंद करून त्या व्यक्तीच्या मस्तकापासून ते पायापर्यंत हे कुलूप सात वेळेस उतरून घ्यायचं आहे. उतरत असताना या कुलपाचा जमिनीला स्पर्श होता कामा नये. सात वेळेस उतरून झाल्यावरती हे कुलूप चौफुलीवरती म्हणजे जिथे चार रस्ते असतील चार चार रस्त्यावरती हे कुलूप ठेवून द्यायचं आहे. कुलूप ठेवून दिल्यावरती मागे वळून न बघता आपल्या घरी परत यायचं. ज्या ठिकाणी हे कुलूप आपण ठेवलं आहे त्या ठिकाणी एखादी अज्ञात व्यक्ती जाऊन आणि उत्सुकतेपोटी जेव्हा या कुलपाची चावी ती व्यक्ती अशी उघडेल त्या क्षणापासून त्या व्यक्तीची रखडलेली कामे ही मार्गी लागण्यास मदत होते. खूप जणांना याचा चांगला अनुभव आला आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. तोपर्यंत बघत राहा नक्षत्र ज्योतिष अँड कन्सल्टन्सी या यूट्यूब चॅनलवरती. ओम नमः शिवाय, जय ज्योतिष.